आणि आता बातमी धाराशिवमधून आहे. Dharashiv मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाला मोठा धक्का बसलाय. जिल्हाध्यक्ष Sanjay Patil Dudhgaonkar यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी Sharad Pawar गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. राजीनामा देण्याचं कारण अस्पष्ट असलं तरी दुधगावकर यांच्यासह राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे नेते संजय निंबाळकर यांनी देखील पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. निंबाळकर यांनी दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभा निवडणूक देखील लढवली होती. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे त्यांनी आपला राजीनामा पाठवला. त्यामुळे Dharashiv मध्ये ऐन जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तोंडावर राष्ट्रवादी Sharad Pawar गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. यापूर्वी जिल्हा परिषद अध्यक्षपद देखील दुधगावकर यांनी सांभाळलेलं होतं. त्याचबरोबर संजय पाटील निंबाळकर हे देखील धाराशिव जिल्ह्यातील एक मोठं प्रस्थ. मात्र या दोघांच्या राजीनाम्यामुळे आता Dharashiv मध्ये Sharad Pawar गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. तर Dharashiv मध्ये Sharad Pawar गटाला हा मोठा धक्का आहे. Sanjay Patil Dudhgaonkar आणि संजय निंबाळकर या दोघांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. आणि राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षाचा मोठा निर्णय पाहायला मिळतोय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आणि पालिका निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवर युती करताना केवळ भाजपसोबत युती नको, स्थानिक परिस्थिती पाहून युती आघाडीबाबत निर्णय घेण्याच्या सूचना पक्ष नेतृत्वानं पदाधिकाऱ्यांना दिल्याचं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला विभागाच्या सध्या दोन दिवसीय बैठका वाय बी चव्हाण सेंटर इथं पार पडतायत. बैठकीच्या पहिल्या दिवशी वरिष्ठांकडून या महत्त्वाच्या सूचना करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमची प्रतिनिधी जुई जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. जुई, एक महत्त्वाची सूचना आहे Sharad Pawar पक्षाकडून.
अगदी आपण पाहतोय सागर की गेल्या दोन दिवसांपासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्यांच्या बैठका सुरू होत्या. त्या बैठका खासदार सुप्रिया सुळे यांच्या अध्यक्षतेखाली होत होत्या. मात्र जर आपण पाहिलं तर मग या बैठकांमध्ये काही महत्त्वाच्या सूचना आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने देण्यात आल्या आहेत. पन्नास टक्के महिलांना प्राधान्य ही तर पहिली सूचना आहेच, मात्र दुसरी सूचना अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे युती संदर्भातली. स्थानिक पातळीवर कोणासोबत युती करायची आणि कोणासोबत युती करायची नाही हा सर्वस्वी निर्णय स्थानिक कार्यकर्त्यांचा आहे आणि तशा सूचना देखील त्यांना देण्यात आल्या आहेत. मात्र जर तुम्ही युती करताय तर कोणासोबत युती करा, मात्र भाजपसोबत युती करू नका असे स्पष्ट निर्देश या महिला कार्यकर्त्यांना देण्यात आले आहेत. आणि आता स्थानिक पातळीवर युती कोणासोबत करायची आणि कोणासोबत करायची नाही हा सर्वस्वी निर्णय स्थानिक नेते घेणार आहेत, कारण का प्रत्येक स्थानिक पातळीवर युतीची समीकरणं ही बदलत असतात. ती समीकरणं लक्षात ठेवून आपला विजय तिथे कोणासोबत होईल त्याच्यासोबतच युती करा, परंतु भाजपसोबत नको. म्हणजेच याचा दुसरा अर्थ असं देखील घेतला जाऊ शकतो सागर, की युती ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत झाली तरी चालेल आणि युती ही राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षासोबत झाली तरीही चालेल असा होतो. त्यामुळे स्थानिक पातळीवर ही जी समीकरणं आहे ती बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सागर.
नक्कीच जुई, मी मी हाच प्रश्न तुम्हाला विचारणार होतो की जर स्थानिक पातळीवर अजित पवार गट आणि Sharad Pawar गट हे दोघेही एकत्र आले तरी देखील ती युती Sharad Pawar पक्षाला मान्य असेल का? तर तुमच्या उत्तरातून तीच बाब आता समोर आलेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.